अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. किरण आबिटकर यांना शिवाजी विद्यापीठाची PhD, कृषी रसायन आणि कीटकशास्त्र विषयात संशोधन. देवचंद कॉलेज अर्जुन नगरच्या किरण रेखा किशोर आबिटकर यांना शिवाजी विद्यापीठाची PhD मिळाली असून त्यांच्या संशोधनाचा विषय Studies on Phytochemical Ingredients and their effect on Spodoptera litura and Helicoverpa armigera असा आहे. वेगवेगळ्या झाडांच्या पानांचा अर्क काढून त्यांचे परीक्षण करून स्पोडोप्टेरा लिटोरा अर्थात तंबाखूवरची अळी व हेलिकोवर्पा आर्मिजेरा म्हणजेच हरभऱ्यावरच्या बोंडअळी या दोन किडीवर त्यांचा काय प्रादुर्भाव होतो व त्यापैकी कोणता अर्क या किडीला रोखण्यासाठी उपयुक्त आहे असा अभ्यास केला आहे. आपल्या संशोधनविषयी बोलताना किरण आबिटकर म्हणाल्या, स्पोडोप्टेरा लिटोरा आणि हेलिकोवर्पा आर्मिगेरा हे जगभरातील सर्वात विनाशकारी कृषी कीटकांपैकी एक आहेत. ते आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या पिकांच्या विस्तृत श्रेणीवर हल्ला करतात, ज्यामुळे उत्पादनावर लक्षणीय नुकसान होतं आणि रासायनिक कीटकांचा व्यापक वापर होतो. वनस्पतीजन्य कीटकनाशकांना शाश्वत पीक संरक्षण स्वीकारार्ह प्रादुर्भाव आणि प्रभावी आणि विश्वासार्ह बनतात. वनस्पतीजन्य कीटकनाशके पिकावर आणि पर्यावरणावर उरलेला अंश नसल्याने ती ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी उपयुक्त मानली जातात. या समस्येवर उपाय म्हणून सध्याचा अभ्यास निवडक वनस्पतीमधील द्वितीय चयापचयी घटकांचे विश्लेषण करून स्पोडोप्टेरा लिटोरा आणि हेलिकोवर्पा आर्मिगेरा व त्यांचे जैवप्रभावी तपासणीसाठी केंद्र आहे, जेणेकरून पर्यावरणीय धोके कमी करतात, कीटक नियंत्रणात महत्त्वाची योगदाने देणाऱ्या शाश्वत वनस्पती आधारित कीटक व्यवस्थापन उपाययोजना विकसित करता येतात, असेही त्या यावेळी म्हणाल्या. यावेळी मार्गदर्शक डॉक्टर PD Shirgave, vice chairman प्राध्यापक डॉक्टर SR Yankanchi, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचं यावेळी त्यांना प्रोत्साहन लाभलं. हिंदवी साम्राज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. मराठा साम्राज्याचे शूर आणि पराक्रमी सरसेनापती संताजी घोरपडे यांना त्यांच्या स्मृतिदिनी विनम्र अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त त्यांच्या अतुलनीय शौर्याचे आणि मराठा समाजासाठी दिलेल्या योगदानाचं स्मरण केलं. भारतीय किसान संघाचे दिलीप पाटील इतिहासाची आठवण करून देताना म्हणाले, संताजी घोरपडे हे 17व्या शतकातील एक महान योद्धा होते, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली मराठी सैन्याचं नेतृत्व केलं.
त्यांच्या अद्वितीय युद्धनीती, धाडसी मोहिमा आणि शत्रूंना धमकी भडकवणाऱ्या पराक्रमामुळे ते मराठा इतिहासात अजरामर झाले आहेत. विशेषतः मोगल साम्राज्याविरुद्धच्या त्यांच्या लढाया आणि गनिमी काव्याचे तंत्रज्ञान वापरून त्यांनी मिळवलेले विजय हे आजही प्रेरणादायी आहेत. आजच्या दिवशी सकाळी कापशी या ठिकाणी संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थळी घोरपडे प्रतिष्ठानचे रणजितसिंह घोरपडे, मौजे सांगाव, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका प्रमुख विनायक आवळे, भारतीय किसान संघाचे जिल्हा कार्यकर्ते दिलीप पाटील, भारतीय किसान संघाचे कागल तालुका उपाध्यक्ष बाबय्या स्वामी, धनाजी पाटील, मृत्युंजय घोरपडे, गलगलेकर सरकार, शिवप्रतिष्ठानचे दक्षिण कार्यकारी मारुती सूर्यवंशी यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना घोरपडे प्रतिष्ठानचे रणजितसिंह घोरपडे यांनी संताजी घोरपडे यांच्या शौर्याची आणि त्यागाची माहिती विशद केली. ते म्हणाले, संताजी घोरपडे साम्राज्याच्या आत्मविश्वासाचं आणि पराक्रमाचं प्रतीक होतं. त्यांच्यासारख्या वीरांच्या त्यागामुळेच आपले स्वराज्य सुरक्षित राहिलं. तुम्हाला यामुळे उपस्थित आणि संताजी घोरपडे यांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन राष्ट्र आणि समाजासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. संताजी घोरपडे यांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांच्या शौर्याची गाथा भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार या निमित्ताने त्यांनी करण्यात आला. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.